नमस्कार, माझं नाव अरविंद रामसिंग वळसे पाटील, मूळगाव निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. प्रामुख्याने मी एक व्यावसायिक आहे. पंचवीस वर्ष मी मनसर या ठिकाणी रामा उद्योग समूह या नावाने व्यवसाय करत असून त्या व्यवसायामध्ये मी दुचाकीचा व्यवसाय, कारचा व्यवसाय आणि सायकल अशा तिन्ही व्यवसाय चालवत आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून मी बैलगाडा क्षेत्रात सुद्धा काम करत आहे. आज हजारो लोक मी बैलगाडाच्या क्षेत्रातनं जोडलेले आहेत आणि आज सुद्धा मी एक, एक प्रसिद्ध बैलगाडा मालक म्हणून प्रसिद्ध. साहेब, ह्याच्यामध्ये काय झालं की माझं बालपण हे बीड जिल्ह्यात गेलं होतं. आदरणीय स्वर्गीयवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा मी शेजारी असल्यामुळे लहान असल्यापासून मला राष्ट्रीय संघाचा सान्निध्यात वावरण्याचा योग आला. त्या निमित्ताने हिंदू विषय, धर्माविषयी, देशाविषयी माझी आपुलकी आणि प्रेम वाढत गेलं. मध्यंतरी काळामध्ये मी शिक्षणाच्या निमित्ताने काय बाहेर असल्यामुळे मला ते करता नाही आलं. काही वर्षानंतर मी परत आपल्या तालुक्याच्या मूळ तालुक्याला आलो आणि त्यावेळेस माझा परत हा विषय सगळा चालू झाला. मी जरी भारतीय जनता पार्टी समोर आलो नसेल तरी बऱ्याच वर्षापासून मी माझ्या अंतर्गत त्याच्यामध्ये समाजामधल्या वेगवेगळ्या स्तरावरती काम करत होतो. योगोगाने माझं गेल्या चार वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सक्रिय सदस्य म्हणून कामाला लागलो. एक वर्षापूर्वी माझा प्रवेश झाला आणि राष्ट्रीय सदस्य झालो मी, प्रदेशमध्ये सदस्य झालो, सक्रिय सदस्य झालो. आता जो जिल्हा परिषद गट आहे हा ओपनसाठी आला. ओपनसाठी आल्यानंतर पक्षाने मला आदेश दिले की पक्षाला मी इच्छा व्यक्त केली. इच्छा व्यक्त केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही एक उमेदवार आहात, तुम्ही सुशिक्षित आहात, तुमचा संपर्क खूप चांगला आहे, तुम्हाला पार्श्वभूमी आहे, त्यासाठी तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून तुम्ही कामाला लागा. पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल, पण आजच्या मोमेंटला मला पक्षाने कामाला लागा असा संदेश दिलेला. पंचवीस वर्षापासून मी काम करत आहे. कंपनीने मला एक एजन्सी दिल्यानंतर मी आजच्या घडीपर्यंत अडुसष्ट हजार मोटरसायकल विकल्या. याचा अर्थ अडुसष्ट हजार कुटुंबांशी माझं वैयक्तिक संबंध तयार झालेला आहे. त्या लोकांमध्ये माझं जिव्हाळ्याचं नातं तयार झालंय. त्यांच्या प्रत्येक सुखादुखामध्ये मी नेहमी जात आलो. सगळ्यात पहिलं प्रथम असं आहे की मूलभूत ज्या गरजा आहेत आता, रोड, रस्ता आणि पाणी, ह्या तीन गोष्टींचा अभाव असला आहे आणि आपण त्याच्यामध्ये आणखी भरपूर काही काम करू शकतो असं मला वाटतं. त्याच्यानंतरचा जो विषय आहे की आज मुलांच्या शिक्षणावरती जिल्हा परिषद शाळांच्या ज्या परिस्थिती आहेत त्या आणखी पण हायटेक कसा करू शकतो, त्याच्यामध्ये डिजिटल आपण जिल्हा परिषद शाळा तयार केला तर याच्यामधनं भविष्यातला एक नवीन तरुण घडणार आहे. तर त्या तरुणाला घडवण्यासाठी आपण पहिलं प्राथमिक त्यांच्या ज्या गरजा आहेत शाळेच्या, त्या जिल्हा परिषद शाळा आपण हायटेक करण्याचा पहिला माझा मानस आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी आपण जर पाहिला तर महिला आज बऱ्याच ठिकाणी कामाला जातात, बऱ्याच ठिकाणी त्यांना रोजगार उपलब्ध होत नाही. तर अशा ठिकाणी त्या महिलांना आपण स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी सरकारकडनं, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं, राज्य सरकारकडनं महिलांसाठी हजारो स्कीम चालतात. त्या स्कीम आपण प्रॉपर इम्प्लिमेंटेशन करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण मदत करणार आहोत. तिसरी गोष्ट आहे तरुणांची. तरुण आज आपल्या मोठ्या प्रमाणे आहेत. आज तुम्ही पाहताय की आमच्या सरकारचं मेन धोरण आहे की तरुणांना मोठी संधी द्यायची.
ते संधी कशी मिळणार? प्रत्येकाला नोकऱ्या नाही मिळाल्या तर आपण त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, समाजामधल्या दहा लोकांना रोजगार कसं उपलब्ध करून देता येईल, यासाठी आपण प्रामुख्याने काम करतो. मूळ धोरण आहे. ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घरापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. शासनाकडनं, केंद्रातल्या शासनाकडनं आणि राज्य शासनाकडनं हजारो आतापर्यंत हजारो स्कीम आल्या. त्या स्कीमचा फायदा आमच्या महिलांना झालाय, वयस्कर व्यक्तींना झालाय, आरोग्यासाठी झालेला आहे, मुलांच्या शिक्षणासाठी झालेला आहे. आम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊन कधीच पोहोचलेलो आहोत हा आणखी लक्षात नाही आला. फक्त आम्हाला त्यांना जाणीव करून द्यावं लागेल की हे जे घटना आहे किंवा ह्या ज्या होणाऱ्या स्कीम राबवल्या जातात हे सगळ्या आमच्या पक्षाच्या वतीने राबवल्या जातात, एक युटीच्या माध्यमातून चालवायला राबवल्या जातात, हे आम्हाला त्यांना सांगितलेलं सांगायला पाहिजे. त्यांना माहिती पण आहे की ती गोष्ट आलेली आहे. आज तुम्ही किसान योजना आहे ते कोणी दिलं आहे, लाईट बिलाविषयी तुम्हाला ज्या माफी होतं ते पण आमच्याकडनं होते. महिलांच्या आरोग्याविषयी ज्या आहेत, म्हणजे मुलगी जन्माला येण्यापासून तर लाडकी बहीण योजना आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला स्कीम आल्या, म्हणजे मुलीचा जन्म झाल्यापासून वयस्कर व्यक्तीपर्यंत ज्या काही कामगार योजना आहेत, ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं, मोदी सरकार साहेबांकडनं आणि राज्य सरकारकडनं हे आतापर्यंत आले. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुरेपूर काळजी घेतली की आपल्या कुठलाही नागरिक हा दुर्लक्षित राहता कामा नये. ह्या सगळ्या हजारो योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. प्लस लोकांची अपेक्षा आहे की यावेळेस आम्हाला नवीन चेहरा पाहिजे. एक लोकांची अपेक्षा, आम्ही समाजात फिरलो, लक्षात आलं की बाबा लोकांची अपेक्षा, लोक म्हणतात नाही साहेब आम्हाला एक वेगळा चेहरा पाहिजे, वेगळा विचार असलेला व्यक्ती पाहिजे. असं मला वाटतं की त्या विचाराला मी साजेलसा उतरू शकतो. म्हणून मला असं वाटतं की ह्या विषयावरती मी जाऊन लोकांशी बोलून त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही मला एक नवीन संधी. वैजनाथ या ठिकाणी होतो त्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा माझ्यावरती खूप प्रभाव झाला. त्यांनी लहान असल्यापासून मला वर्गाचं राष्ट्रीय स्वयंसेवकाचा वर्ग जो असतो त्या वर्गाचं बाळकडू मला शिकवलं. शिस्त काय असते है ना, समाजाविषयी आपण काम कसं करायचं, ती तळमळ कशी असायला पाहिजे, आपण कुठे घाबरायचं कुठे नाही घाबरायचं, हे त्यांनी मला शिकव शिकवलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आदरणीय स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी साहेब जे आपले भारताचे पंतप्रधान होऊन गेले, त्यांच्या वागण्याचा आणि त्यांच्या संयमतेचा मला खूप मोठा धडा मिळाला. त्यानंतर आता आपल्या लाडके पंतप्रधान आहेत नरेंद्रभाई मोदी यांना यांच्याकडनं मला खूप शिकायला मिळालं. त्यांचे मी आदर्श घेतो. खूप मोठे व्यक्ती आहेत ते, त्यांचं वागणं, राहणं, बोलणं, समोरच्या व्यक्तीविषयी तुम्ही रिॲक्ट कसं करता ह्या गोष्टी सगळ्या त्यांच्याकडनं शिकलो. त्यानंतर आदरणीय आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडनं मला शिस्त कशी असते, राजकारणामध्ये काम करत असताना आपण पहिला आपला परिवार आहे, पक्ष आहे, प्रथम देश, प्रथम नंतर आपलं कुटुंब, ह्या वाक्याचा आम्ही आणि प्रभावित झालो. त्यानिमित्ताने ते काम करतो. आणि नंतर सगळ्यात शेवटचा माझा पाठीराखा जो आहे आदरणीय महेशदादा लांडगे साहेब यांनी मला लढायचं कसं हे शिकवलं, कसं लढायचं, परिस्थितीला सामना कसा करायचा, कार्यकर्त्यांना कसं जीव लावायचा, कार्यकर्त्यांना किती आपण आपुलकीने ट्रीटमेंट द्यायची, हे सगळं जे शिकलो महेशदादांकडनं शिकलो.
नक्की. याच्या याच्यामध्ये प्रामुख्याने मला जर पाहिलं तर संघ परिवाराचं खूप मोठे शिक्षण मिळालं. त्यानंतर संघटनेचं, बजरंग दलासारख्या संघटनेचं मला लढण्याचं ताकद त्यांच्याकडनं मिळाली आणि शेवटी मला त्या गोष्टीला सगळे प्रेरणा देणारे हे संपूर्ण आमचा संघ परिवार आहे, यांच्याकडनं हे सगळे मला प्रेरणा मिळाली.